कुरकुरीत असे कोबी मंचुरिअन आपल्या सगळ्यांनाच आवडतात आणि हल्ली गाड्यांवरती सहज असे 20 रुपये प्लेटनी हे मंचुरियन विकले जातात, पण तितकेच ते आपल्या तब्येतीसाठी नक्कीच हेल्दी नसतात. अगदी सेम त्याच चवीचे मंचुरियन घरच्या घरी कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर मंचुरियन करताना काय चुका टाळायच्या आहेत किंवा काय स्टेप्स फॉलो करायचे ज्याने अगदी मस्त कुरकुरीत असे मंचुरियन तयार होतील, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदाच बघत असाल व्हिडिओ तर सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. नमस्कार, मी मोहिनीता, तर सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. मंचुरियन बनवण्यासाठी इथं मी साधारण अर्धा किलो जसं कोबी घेतलेलं आहे आणि कोबीचे जे काय वरची खराब पानं असतात ती आपण काढून घ्यायची आणि कोबी तसं आपण कापून घ्यायचा. आज एकदम बारीक असा कोबी कापून घेण्यासाठी मी चॉपरचा वापर करते आहे, पण एकतर तुम्ही सुरीने छान पातळ असा कोबी कट करून घेऊ शकता किंवा मग तुम्ही किसूनसुद्धा वापरू शकता.
पण मी चॉपर काढला आहे, माझ्याकडे
आणि कोबी किसण्यासाठी खूप बारीक अशा किसणीचा वापर न करता मोठ्या किसणीचा वापर करायचा. आता हे सगळे जे तुकडे आहेत कोबीचे आपण करून घेतलेले ते एका चॉपरमध्ये मी टाकून घेते.
आणि आता त्याला मी.
तर तुम्ही ते बघू शकता किती छान बारीक असा कोबी चिरून झालेला आहे. आता हा सगळा कोबी आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा. तुम्ही जर कोबी किसणीवर किसलेला असेल, त्याला पाणी खूप सुटलं असेल तर तुम्ही पाणी थोडंसं हाताने पिळून घ्यायचं आहे आणि मगच तो कोबी वापरायचा आहे. तर इथं साधारण 3 कप असा कोबी आहे. आता ह्यामध्ये आपण 2 चमचे सोया सॉस टाकून घ्यायचा. त्याचबरोबर 1 चमचा इथं मी चिली सॉस वापरलेला आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी 1 चमचा अशी अद्रक लसूणची पेस्ट टाकती आहे. तुम्ही हवं तर अद्रक आणि लसूणचे बारीक कापसुद्धा टाकू शकता. तसंच 1 चमचा कश्मीरी लाल तिखट छान रंग येण्यासाठी आणि अर्धा चमचा इथं मी रेग्युलर लाल तिखट वापरलेला आहे. थोडीशी मिरपूड टाकून घ्यायची आणि कुठल्याही चायनीजमध्ये मिरपूड हे वापरतातच. आणि तसंच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ हे अंदाजाने घाला कारण सोया सॉसमध्ये सुद्धा थोडंफार प्रमाणात मीठ असतं. त्यानंतर 3 कप कोबीसाठी इथं अर्धा कप मैदा वापरायचा आहे आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर नसेल वापरायचा तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी पोह्यांची पावडर करून सुद्धा वापर करू शकता. आत्ता यामध्ये फूड कलर टाकायचा आहे, तर इथं मी ऑर्गॅनिक फूड कलरचा वापर केलेला आहे. तुम्ही एकतर बीटाचा रस वापरू शकता किंवा जे रेग्युलर तुमच्याकडे कलर असेल त्याचा वापरसुद्धा करू शकता. बरेच लोकांना कलर वापरलेला आवडत नाही, तर तुम्ही नाही घातला कलर तरीही चालणार आहे.
हातांनी हे मिश्रण खूप चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. सुरुवातीला जरी तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असलं पण ह्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, सोया सॉस घातलेला आहे आणि त्यामुळं कोबीला पाणी सुटतं आणि हे मिश्रण आपलं ओलसर होतं. म्हणून सुरुवातीलाच खूप जास्त पाणी किंवा पाण्याचा वापर हा करायचा नाही आहे. आणि हे मिश्रण आपण 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं, म्हणजे छान त्याला पाणी सुटतं आणि मिश्रण अगदी व्यवस्थित आपलं हे तयार होतं. आणि ही स्टेप फॉलो करा ज्याने आपले मंचुरियन छान बराच वेळ कुरकुरीत राहतील, ते मऊ पडणार नाहीत किंवा चिवट होणार नाहीत. 10 मिनिटं झाकून ठेवल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे मिश्रणाला. बिलकुल ह्यामध्ये वरून मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि तुम्हाला आता हे मिश्रण जर खूप जास्त सैलसर वाटलं तुम्ही ह्यामध्ये आणखीन थोडंसं कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेऊ शकता. पण इथं अगदी परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. जसं आपण भजीसाठीचं मिश्रण तयार करून घेतो अगदी त्याचप्रमाणे हे मिश्रणसुद्धा तयार करून घ्यायचं. आता या मिश्रणाचे आपण लगेचच मंचुरियन बनवायला घेऊ. मंचुरियन करत असताना तेल छान कडकडीत गरम केलेलं हवं आणि त्यानंतर ज्या प्रकारे आपण छोटेसे भजी बनवतो त्याप्रमाणे आपण हे जे मंचुरियन करून घ्यायचे. मंचुरियन तळत असताना गॅसची जी आच असते ती आपण मीडियम ते हायवर ठेवायची आहे. खूप लोवर किंवा खूप जास्त बारीक गॅसवरती मंचुरियन जर तळले तर ते खूप जास्त तेल पितात आणि कुरकुरीतसुद्धा होणार नाहीत मंचुरियन. मंचुरियनचा हलकासा रंग बदलल्याच्या नंतर आता गॅसची फ्लेम एकदम मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवर दोन्हीही बाजूनी छान कुरकुरीत असे रंग बदलेपर्यंत आपण हे मंचुरियन तळून घ्यायचे. जसे आपण गाडीवर खातो अगदी त्याचप्रमाणे छान रंग असा आलेला आहे मंचुरियनचा. आता हे मंचुरियन आपण काढून घेऊयात. व्यवस्थित संपूर्ण तेल ह्याच्यामधलं आपण निथळून घ्यायचं आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता किती मस्त कुरकुरीत असे मंचुरियन झालेले आहेत. आणि असे तळून घेतलेले मंचुरियन आपण टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. आणि याचप्रमाणे आपण बाकी सगळे मंचुरियन तळून घ्यायचे. सुरुवातीला मंचुरियन तळण्यासाठी आपल्याला वेळ लागतो, पण जसजसं आपण पुढे तळत जातो तेव्हा तेल छान गरम झालेलं असतं आणि नंतर आपल्याला फारसा वेळ लागत नाही मंचुरियन तळण्यासाठी. तर इथं खूप मस्त कुरकुरीत असे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. हे तुम्ही शेजवान चटणीसोबत खाऊ शकता किंवा असे सुद्धा खाऊ शकता. खूप मस्त लागतात, आतून खूप छान मऊ आणि वरतून मस्त कुरकुरीत असे हे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. तुमची मुलं जर कोबी खायला नको म्हणत असतील तर अशा प्रकारची मंचुरियन तुम्ही बनवून देऊ शकता मुलांना. आणि हे आपण घरीच केलेले आहेत म्हणून बऱ्यापैकी हेल्दी अशी रेसिपी आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.